मासे होते बरं की सकाळी आणलेले मी तो मामा.
हा पाय ना, काय सांगू बाई ग याच्या माशाची कला.
आई तू बघत आहे कधीच्या चपात्या? आई काय बोला ना मम्मी.
आईने काय चपात्याचं दळून आणलंय, ते गिरणीत जाती आणि ते यासवारावर दळून आणलंय तर भल्या भा त्या धपाट्यावानी चपात्या होऊ राहिल्यात.
हां.
तेवढं आता दळून आणलेलं घालाव त्या म्हातारीला धपाट्यावानी चपात्या.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज बनत आहे मी मच्छी फ्राय. मासा तळीतोय, पिया बसलेली बाहेर, मी तळीतोय मासा. हे बा असं आहे, टाकतो तेल अशा प्रकारे,
कशा प्रकारे?
अशा प्रकारे ते.
कसा प्रकार चाललाय तुमचा? ह्यो असा प्रकार नसतो ह्यो.
मग कसा असतो प्रकार?
याला बेसन लावायचं असतंय थोडस.
बेसन नाही, त्याला कॉर्नफ्लॉवर लावलेलं आहे.
अहो कॉर्नफ्लावर लावून सुद्धा,
हं?
कॉर्नफ्लावर लावून सुद्धा आहे तसं.
तसं कसं
मीठ, हळद, लसूणची पेस्ट तुम्हाला सांगते, ते बाजरीचं थोडस गव्हाचं पीठ, बेसन पीठ आणि मासा असाच आहे.
सगळं टाकलंय, सगळं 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 लावलंय. हे बघितलं चटणी आणि ते सगळं लावलेलं आहे त्याला.
चटणी लावत असते काय?
मग
तिखट नसतोय तो मासा.
तिकडे असतो माझा,
चांगले मग.
तिखट असतो का नाही मित्रांनो, सांगा बरं तुम्ही. मित्रांनो 2-3 दिवसापासून पाऊस चालू होता, तो वातावरण बघा कसं झालं आहे सगळं, खूपच बेकार वातावरण झालं आहे आमच्या इकडं. आम्ही हे सगळे झाडं आहे ना तोडलेले आहेत साईडचे, हे बघा हे ना सगळं जाम होत होतं, नेटवर्क भेटत नव्हतं. एकच झाड ठेवलं फक्त, 5G net भेटत नव्हतं. पिया काय करती स्वयंपाक?
काही चपात्या बरोबर व्हायल्यात मायवाले, पातळ पीठ झाले मरणाचं, दूर होऊ राहिले.
घरात गॅसवर कम नाही केला मग?
येड आले मला चुलीवरच.
आई तू बघत आहे कधीच्या चपात्या? आई काय बोला ना मम्मी.
आईने काय चपात्याचं दळून आणलंय, ते गिरणीत जाती आणि ते यासवारावर दळून आणलंय तर भल्या भा त्या धपाट्यावानी चपात्या होऊ राहिल्यात.
हां.
तेवढं आता दळून आणलेलं घालाव त्या म्हातारीला धपाट्यावानी चपात्या.
बा पीठ आहे ना, काय झालंय पिठाला भैया?
पिठाला काय झालं, या स्वरावर दळून आणलंय, या स्वरावर दळून आणलंय ते पीठ, या स्वरावर दळून आणलंय तर ते धपाट्यावानी चपात्या होऊ राहिल्यात.
हा होय.
कसनुशा आणि गावरान गहू येत ते काय असे तसे गहू येत काय? गावरान गावाच्या चपात्यात आणि अशा गावरान गावाच्या चपात्यात काय?
झाली की नाही पावसा पाण्याची भाजी?
झाली ना, चालली. तुमची झाली, आमची चालली.
दोन दोन भाज्या केल्या काय काय पलीकडे काय करू राहिली?
मग खोलवर स्पेशल गुण राहिले मला तर.
हा का? आई घे आपल्याला मग मासे बाहेर चल.
ए
हिला हे फुलवर बनवून राहिली. हा
घेतलं नाव तुम्ही, मी नाव सांगतच नसते कालवणाचं.
काय नसतो
सारी दुनिया खाती.
मग मासे काय कोणी खात नाही का?
अशा अशा दिवसात नाही खात
अशा दिवसात म्हणजे वातावरण भारी झाले, मासे
वातावरण.
लोक मरणाची तिकडं धरणाच्या कडीला बाजू बाजू शिजू शिजू खाते.
खायचंच वातावरण आहे. आणि मग चल ना घे ना सगळं बाहेर, का थोडंच घेऊ राहिली? मम्मी जेवू राहिली की लगेच?
हा, ही बी येणार आहे जेवायला तिकडे, मला घ्यायचं ते
हे काय आहे असं बरं.
झाली आता एकादश झाली, बारच झाली, तेरच झाली, मग आज तरी खाऊन द्या ना आता.
मला वाढ.
खाय ना, भारी झाली भाजी.
येऊ का?
हा, मला दोन मुंडके टाक फक्त.
मुंडके मुंडके खाते काय आई?
मुंडके मुंडके येतात काय तुला खाता?
हा,
अगं बा, तू बरीच फास्ट झालीस गे माश्या खायला. मला वाटलं मुंटे मुंटे नाही येत काय ना तुला खाता.
माझ्याकडे नको तोंड करू.
आई म्हणते माझ्याकडे नका दाखवू.
अजून एक दे,
पाय आई कशी हांडगली. आई म्हणती एकच मुंडका दिलास का?
अजून एक दे, अजून एक
अजून एक मुंडका दे म्हणती. के काय द्यायचंय?
तुला मुंडक
माय मुंडक. माशाचं मुंडक मागता मागता म्हणजे तो मुंडक दे.
मीठ कशात तिखट
मम्मी पाटीलला राहून दे ना, सगळे मासे खाशीन तूच.
टाकायचं.
पाटील बघत होता इकडं सगळे खाते काय काय
मी खायला सगळे खाऊ, त्याला तर द्यावं लागन. त्याने धुतलेत धातलेत, त्यांच्या पोटातलं काढलंय सगळं, फ्रेश केलेत मस्तवाणी.
फ्रेश केले सगळी.
कालवण नाही पुरायचं काय?
किती काय भाजी काय थोडी थोडी भरपूर केली ना.
पुरण पुरण भाजी पुरण चपात्या संग काय नाही लय लागत. पाय ना केवढं ताट दिलंय माशाचं, कोड्याचं असतं खायला त्यानं. तर बाय एवढं ताट दिलंय खायला. कवर खातो खायना वाचा वाचा जायना पटापटा नगरला जायचंय पोरीकडतं.
मागं का व्हायला तुम्ही आता?
एवढंच नको जाऊ.
माग काय
अरे हिच्या हात तिखट होते मीठ होते.
पाहतो आता मला नेतोय का नाही काय माहित आहे, पाहते ना आता.
हात पुस बाई, हात पुसा याला.
मासे नाही खात का म्हणून?
हात पण पुस.
मासं नाही खात ना आता ताटात काय आता दोन मुंडके झाले, एक खांड झालंय मोठं. आम्हाला मी नाही खात मासे.
सावता मासा खाल्लाय आईने.
तुला निघाय रसा रसा उलशी.
हा.
हा पण काय तुटून पडला.
<laughs>
माशावर काय राडा केलाय चुलीत, भाकर गरम करायला तुली.
मासे होते बरं काही सकाळी आणलेले मी तो मामा.
हा पाय ना, काय सांगू बाई ग याच्या माशाची कला, काय सांगू बाई ग रसा असा भारी झाला. आणि माशावाला बाई सकाळी आडवाला.
तर काय कढई घेऊन कम उभं राहिली,
हिला फोडणी द्यायची भाताला.
घेऊन घरातच मग चल ना.
घ्या का तुम्ही ते?
मित्रांनो बघा इकडं आई आम्ही जेवण करीत होतो, माझं झालं जेवण.
मम्मी असे माशाचे खांड खाते.
<laughs> दाखव बरं
आबा ते दाखव. एवढाले खांड खावा लागत आहेत माशाचे, एवढाले खांड.
काय बरं. तर मम्मीने ते खाऊ राहिले मासे. पाऊस चालू आहे सकाळ धरून, बघा वातावरण कसं आहे. 2 दिवसापासून सकाळपासून पाऊस चालू आहे.
या ना इकडे धरा ना.
आलो ना. तर मित्रांनो आता वाजले 6. वातावरण बघा नुसतं पाऊस, दिवसभर पावसाची. झोपलो होतो मी आज दिवसभर, नुसती झोप काढलेली आज. पाण्या पावसाने काही सुधारणच नसतो, काही आळस येऊ राहिला नुसतं. फरशी इकडे तिकडे नुसतं चिडचिड झालेली आहे बा, नुसती चिडचिड आहे इकडे तिकडे, नुसतं पाणीच पाणी. मम्मी तो नव्हती झोपली का?
हा
मी सून झोपून गेलो होतो.
मी झोपलेच नव्हते बा, म्हणलं काष्टा घालून बसावा आणि हिडेव काढावा, पण कशाच काष्टा घालून तशीच बसले, पण मला हिडेव नाही कुणी काढून दिला.
झोपलो तुम्ही, मला उठायचं ना.
बसले मोबाईल बघत तसाच.
तर चला भेटू पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तो कसा वाटला कसं नाही, साधा साधाच बनवलेला आहे आज, काही कॉमेडी वगैरे नाही.